इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय सोलापूर अंतर्गत उत्तर विभागीय लोकनृत्य स्पर्धा वैराग येथे संपन्न. इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर अंतर्गत उत्तर विभागीय बार्शी, करमाळा व माढा या तालुक्यातील आश्रमशाळा लोकनृत्य स्पर्धा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग तालुका बार्शी येथे घेण्यात आल्या. या स्पर्धेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून माजी जिल्हा परिषदेच्या सदस्या श्रीमती सुरेखा कोरके या होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून जगदंबा परिवाराच्या सचिव डॉक्टर अमिता कोरके, वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Pratapsinh Jadhav, central bank of India Vairag शाखेचे शाखाधिकारी सुजित पटवारी व जय जगदंबा बी एड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत ठाकरे हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर पोपटराव काळे, भारत सोलनकर, कल्पनाताई बडेकर, प्राचार्य स्वरूप सोनवणे, मुख्याध्यापक पांडुरंग कानगोडे, मुख्याध्यापक जयराम मोटे व मुख्याध्यापक बाळासाहेब आवारे हे होते. अध्यक्ष व पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खंडेराया घोडके यांनी केले.
सन्माननीय खंडेराय घोडके यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपलं संक्षिप्त प्रस्ताव या ठिकाणी व्यक्त करावं.
इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने उत्तर विभागीय लोकनृत्य स्पर्धा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय श्रीमती मनीषाताई फुले यांनी हा कार्यक्रम आमच्या या आश्रमशाळेकडे दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम करमाळा, माढा आणि बार्शी या तीन तालुक्याचा मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संस्थेचे सर्वेसर्वा आदरणीय काकीसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम आज आयोजित करीत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे संस्थेचे सचिव डॉक्टर अमितादेवी कोरके, P S I Prataprao Jadhav Saheb, doctor Popatrao Kale Saheb, Bharat Solankar, कल्पनाताई बडेकर, पटवर्धी साहेब, शाखा अधिकारी सेंट्रल बँक, विविध शाळेचे मुख्याध्यापक आणि या स्पर्धेसाठी जे मार्गदर्शक शिक्षक आहेत असे सर्व शिक्षक, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मित्रांनो, हा जो कार्यक्रम आपल्याकडे लोकनृत्य स्पर्धेचा आहे, या तिन्ही शाळा तिन्ही तालुक्यामधील मधून जवळजवळ पंधरा शाळा आहेत आणि या पंधरा शाळापैकी बारा शाळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. या ठिकाणी या स्पर्धा पारदर्शक होती. गुण गुण नेमण्यासाठी आपण परीक्षेत सुद्धा अतिशय तज्ञ या ठिकाणी मागवलेले आहेत आणि या जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय फुले मॅडम यांनी हा कार्यक्रम आपल्याकडे दिला. त्यांचा मी हे कार्यक्रमाचे फोटो टाकल्यानंतर त्यांचा फोन आला की जिल्ह्याचा कार्यक्रम सुद्धा तुमच्याकडेच दिला जाईल असं त्यांनी आपल्याला या यातून सांगितलेलं आहे. असं त्यांचाही मी मनापासून आभारी आहे आणि एवढं बोलून मी छोटंसं प्रास्ताविक संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मुलींनी पाहुण्यांसाठी स्वागत गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले.
की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. मन मोतियन की माला गुंथे, हृदय कमल के फूल खिलाए. मन मोतियन की माला गुंथे, हृदय कमल के फूल खिलाए. प्रेम रंग रंगोली सजाए, प्रेम रंग रंगोली सजाए. मुख चंद्रमाए प्रमोहितम प्रमोहितम प्रमोहितम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग्य है आज हमारे. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग्य है आज हमारे. फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए. शुभ घड़ी आई सुमंगलम सुमंगलम सुमंगलम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
स्वागत गीतानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
संस्थेची पालखी आपल्या खांद्यावर वाहून नेणारी माऊली काकी यांचा हा बहुमोलाचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी या लोकनृत्य स्पर्धेच्या मंचकावरती आपण करायचा आहे. सन्माननीय पी एस I Jadhav साहेब यांचा गुलाबपुष्प पुष्पगुच्छ देऊन आपण या ठिकाणी त्यांचा बहुमोलाचा सन्मान करायचा आहे. मान्यवरांचा सलग टाळ्या द्यायच्या, सलग न थांबता न थांबता थांबायचं नाही होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये डॉक्टरांचा या ठिकाणी बहुमोलाचा सन्मान आणि सत्कार होतोय. त्याचबरोबर सन्माननीय प्रशांत फिरके आहे, हे काही कमी नाही. जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करा. जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय पटवारी जगताप सर, चला मामा बाहेर गावून आलेले तीन तालुक्यातील शाळांमधून शिक्षक, मुख्याध्यापक किंवा अन्य कर्मचारी असतील तर कृपया मंचकाकडे आपण यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची जबाबदारी ज्यांच्याकडे सोपवली जाणार आहे या स्पर्धेचं जे परीक्षक म्हणून काम पाहणार आहेत ते सन्माननीय मुलानी सर आणि सुमी ढवण यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. प्राचार्य खंडेराय घोडके यांना मी विनंती करतोय की आपण या दोघांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करायचा आहे. सन्माननीय मुलानी सर परीक्षक
या लोकनृत्य स्पर्धेत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सर्जापूर तालुका बार्शी, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग तालुका बार्शी, प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा जामगाव तालुका माढा, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा केवड तालुका माढा, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा माढा तालुका माढा, प्राथमिक आश्रमशाळा अंजनगाव तालुका माढा, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा टेंभुर्णी तालुका माढा व प्राथमिक आश्रमशाळा करमाळा तालुका करमाळा यांनी भाग घेतला होता. सदर स्पर्धेत या आश्रमशाळेने वेगवेगळी लोकनृत्य सादर केली.
बिरोबाच्या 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 आम्ही धनगर, काळ रानात काळ मातीत, जरा खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. आम्ही धनगर, काळ पांढर, माझी ले पाट्याच्या पाऱ्याला पाट्याच्या आणि पाखर बांधून काठीला, कंगार टाकून पाठीला, आणि काळा वाघ्यार येतो संगतीला दिन रातीला, करी कंपाची रंगराई मान वतनावर.
आम्ही धनगर, रानमाळाच काळमातीच, दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. येताळी बांध बांधला, त्याच्या मागान पळत निघाल त्याच लेकर. आम्ही धनगर, काळरानाच काळमातीच, दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. अरे दिस रातीनं गिळला अन जागा आली या मळाला. अरे दिसभराच्या कष्टाला आम्ही सरू जगाला, आम्ही सरू जगाला, आम्ही सरू जगाला. अरे ढोल वाजतो, कशा नाचतो, काल रंगतो, बिरुदेवाच्या नावानं मांडला आम्ही जागर. आम्ही धनगर, काळरानाच काळमातीच, दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. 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 दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार.
या ग्रामीणमध्ये तुम्हाला वाहन भत्ता म्हणून या ठिकाणी आणि महत्वाचं म्हणजे पुढच्या वेळेस उत्स्फूर्तपणाने आपण सहभाग नोंदवावा म्हणून हे तुम्हाला प्रोत्साहनपर बक्षीस आहे, हे लक्षात ठेवा. हा, आश्रमशाळा सर्जापूर हे तुम्हाला प्रोत्साहनासाठी दिलेलं आहे की पुढल्या वेळेस सुद्धा तुमचा मोठ्या उत्स्फूर्तपणाने सहभाग व्हावा, कारण पुढल्या वेळेस सुद्धा आम्ही या स्पर्धा आमच्याकडेच ठेवणार आहे. अतिशय छान पद्धतीनं वेगळा प्रकार आपण घेऊन याल अशी अपेक्षा आहे आमची. आश्रमशाळा सर्जापूर, आश्रमशाळा वैराग, आश्रमशाळा वैराग, वाखुरे मॅडम, तुमचा ड्रेसिंग वरती खूप खर्च झालाय, पण पुढल्या वेळेस तुम्ही स्वतःचं ड्रेसिंग करा, भाड्याने नको, स्वतःच. अतिशय छान पद्धतीचा तुमचा डान्स होता. पुढल्या वेळेस याच्यापेक्षा बहारदार आपण आपण एक सादरीकरण करायला अशी अपेक्षा ठेवतोय. आश्रमशाळा करमाळा, प्रशिक्षक सर पाटील सर आहेत का? कोण आहेत? कर हा, पाटील सरांतर्फे. ओके. आश्रमशाळा केवळ, केवळचा पण चांगला होता, हो छान. हटके परफॉर्मन्स तुम्ही पुढल्या वेळेस आणाल अशी अपेक्षा ठेवतोय. या व्यतिरिक्त आणखी कोणती आश्रमशाळा राहिली तर?
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाअंतर्गत सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत उत्तर विभाग बार्शी, माढा आणि करमाळा या तीनही तालुक्याचं आयोजन या ठिकाणी करण्याचं नियोजन आमच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेला मिळालेलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला.
कार्यक्रम घेत असताना कार्यक्रमाची रूपरेषा मांडणं, त्याचबरोबर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि स्पर्धा म्हटल्यानंतर परीक्षक असणं महत्त्वाचं आहे. परीक्षक जर नसतील तर त्या स्पर्धेला अर्थ राहत नाही. अशा या ठिकाणी सूत्रसंचालन करणाऱ्या त्याचबरोबर परीक्षकाचा सुद्धा आमच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतर्फे एक पुष्पगुच्छ आणि छोटीशी भेट देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार आम्ही करणार आहोत शाळेतर्फे. तर प्रथमतः मी आपल्या या कार्यक्रमाचं अतिशय छान पद्धतीनं सूत्रसंचालन करणारे आमचे आदरणीय ढवण सर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि आदरणीय आमच्या जय जगदंबा परिवाराच्या सचिवा डॉक्टर अमिता दिदी कोरके यांना विनंती करतो की त्यांना त्यांना त्यांनी भेट द्यायची. जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की ज्या माणसाने तुम्हाला सतत टाळ्या वाजवायला सांगितलंय तो माणूस आल्यावर तर आपण कमीत कमी अजून एकदा मोठ्याने टाळ्या वाजवा. यानंतर परीक्षक म्हणून आपल्याला मुलांनी सर लाभले होते, त्यांचाही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार होत आहे. त्यांनी सुद्धा मंचकावर यावं आणि आवारे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. आणि या ठिकाणी आपले दुसरे परीक्षक लाभलेले होते सुरभी मॅडम यांचाही सत्कार आदरणीय आमच्या जय जगदंबा परिवाराच्या सर्व्या आमच्या सर्वे सर्व्या आमच्या मातोश्री आदरणीय काकींना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा. त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या सर्व शाळा जामगाव, त्याचबरोबर माढा, केवळ, टेंभुर्णी, करमाळा, वैराग, सर्जापूर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं.
आपण या ठिकाणी आला, आम्हाला सेवेची संधी दिली, त्याबद्दल प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर यांच्यातर्फे मी आपला आभार मानतो. त्याचबरोबर कार्यक्रम घेत असताना आमच्याकडून काही कमी राहिली असेल ती त्या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी आपण सर्व शाळेतील जे स्पर्धक आले, मार्गदर्शक आले, त्यांच्यासाठी आपण जेवणाची व्यवस्था आपल्या शाळेवर केलेली आहे. तर कृपया सर्वांना विनंती आहे की आपण जेवणाचा आस्वाद घेऊन जायचं आहे.
सदर स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी यांनी मिळवला, तर द्वितीय क्रमांक विभागून प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा केवड, तालुका बार्शी व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा माढा, तालुका माढा यांनी मिळवला, तर तृतीय क्रमांक विभागून प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सर्जापूर, तालुका बार्शी व प्राथमिक आश्रमशाळा करमाळा, तालुका करमाळा यांनी मिळवला. सर्व विजेत्या संघाचे सन्मानचिन्ह व गुलाब पुष्प देऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जगदंबा परिवाराचे अध्यक्ष यांच्यातर्फे सहभागी संघास एक हजार रुपयाचे रोख बक्षीस देऊन संघनायकाचा सत्कार प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आला. या लोकनृत्य स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक सरफराज मुलानी व कुमारी सुरभी ढवण मॅडम यांनी काम पाहिले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राथमिक आश्रमशाळा जामगाव, तालुका माढा या आश्रमशाळेचे शिक्षक भीष्माचार्य ढवण यांनी केले. या कार्यक्रमात भाग घेतलेले आश्रमशाळेतील मार्गदर्शक शिक्षक व शिक्षका तसेच प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर या आश्रमशाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक विकास पाटील यांनी मानले.